आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भाजपा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सोनाली नलवडे यांच्या प्रचाराचा श्रीगणेशा; पृथ्वीराज देशमुख व शरद लाड यांची उपस्थिती. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत पलूस येथील प्रभाग क्रमांक 7 मधून भारतीय जनता पक्ष भाजपा आणि मित्र पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सोनालीताई सागर नलवडे यांच्या प्रचाराचा नारळ उत्साहात फोडण्यात आला. सोनालीताई नलवडे यांच्यासह प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार सागर सर्जेराव नलवडे आणि सारंगा दीपक कदम यांच्या प्रचाराचा शुभारंभ श्री खंडोबा मंदिरामध्ये करण्यात आला. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि चेअरमन शरद लाड यांच्या हस्ते हा नारळ फोडण्यात आला. यावेळी बोलताना माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी पलूस शहराला विकासाची गरज असल्याचं मत व्यक्त केलं, तर चेअरमन शरद लाड यांनी जनतेच्या पाठिंब्यातून भाजपचा विजय निश्चित होईल असा विश्वास व्यक्त केला. युवा उद्योजक सागर नलवडे यांनी यावेळी बोलताना संग्राम देशमुख भाऊ भाजपचेच असल्याने ते लवकरच प्रचारामध्ये सक्रिय दिसतील असं मत मांडलं. या प्रचार शुभारंभावेळी भाजप तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, शहराध्यक्ष रामानंद पाटील, संजय एसुगडे, रवींद्र सनके, हरीश वडार, सागर कांबळे, जयदीप पाटील यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.